का दसरा पडलं आपण सिद्ध सोना एकमेकाला वाटतो, माहिती आहे का? जर आपल्याला खरंच बरकत पाहिजे, लक्ष्मी नाही सांगत बरं का मी, लक्ष्मीची गोष्ट नाही, बरकत म्हणजे आपल्याला पैसे कमावलेले पैसे पुरले पाहिजे. आपल्याला बरेच वेळेस असं बी होतं की पैसे येतात दिसतं पण जातात दिसत. तर त्याच्यामध्ये असं आहे की वर्षामध्ये एकच दिवस असा असतो की सिद्ध सोना, बरोबर ना? त्याला देवांनी सोन्याचा उपमा दिलेला आहे, सोन्याची माहिती ना. तर ते जुंगळेल आहे, जुंगळेल माहिती ना, त्याच्यामध्ये शिवशक्तीचं अस्तित्व आहे. जेव्हा जगाची उत्पत्ती झाली होती तेव्हा अर्धनारीश्वरी भगवान हे सिदाचे झाडावरच बसलेलं होता, म्हणून त्याची उपमा सिद्ध सोना असं सांगितलेलं आहे. तर ते देताना फक्त पान तोडायचं आणि द्यायचं नाही राहत, त्याच्यामध्ये जे दोन पानं राहते त्याच्यामध्ये कुंकाची एक रेस द्यायची राहते, त्याच्यामध्ये खाली तीन रेघा द्यायचं आणि वरती चार, म्हणजे ते साती आसरा होते, बरोबर. साती आसरांची उपमा झाली का त्याचा स्वस्तिक पाडायचा आहे. स्वस्तिक पाडलं का चार टिंब, चार टिंब म्हणजे चार वेद, लक्षात आलं. आणि त्याच्यामध्ये तीनच तांदूळ चुटकवायचा आहे आणि पान लावून द्यायचं आणि मग द्या, लक्षात आलं ना. आणि जर तुम्हाला दिलं खरंच हे माणसाने मला दिलं सिद्ध सोना, तर तो सिद्ध सोना काय करायचा आहे का ते सिद्ध सोनाला आपल्याकडून हळद कुंकू लावून आणि आपण जे ठिकाणी पैसे ठेवत असेल ते ठिकाणी असं ठेवायचं का ते पुन्हा 11 दिवस काढायचं नाही, तेव्हा बरकत आपल्या घरात येतं.